जयस्वालच्या नावावर मोठा विक्रम. यशस्वी जयस्वालने मोडला वीरेंद्र सेहवागचा विक्रम. तर कोणता विक्रम मोडणार आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटच्या चालू घडामोडी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारताचा युवा डावखुरा फलंदाज यशस्वी जयस्वालने भारतासाठी जलद कसोटी अर्धशतक झळकावण्याचा मान पटकावला आहे. याबाबतीत वीरेंद्र सेहवागला त्याने मागं टाकलं आहे. कानपूरच्या ग्रीन पार्कवर खेळताना भारतीय संघानेही सर्वात जलद कसोटी अर्धशतक आणि सर्वात जलद कसोटी शतक झळकावण्याचा विक्रम आपल्या नावावर केला आहे. दोन सत्रामध्ये 285 धावा करताना भारतीय संघाने बॅझबॉल क्रिकेटचा आविष्कारच घडवून आणला. यशस्वी जयस्वालने 31 चेंडूमध्ये आपलं अर्धशतक पूर्ण केलं. यापूर्वी वीरेंद्र सेहवागने 2008मध्ये इंग्लंडविरुद्ध 32 चेंडूत अर्धशतक ठोकलं होतं. युवा डावखुरा सलामीवीर यशस्वी जयस्वाल आता सर्वात वेगवान अर्धशतक ठोकणारा चौथ्या क्रमांकाचा फलंदाज ठरला आहे. सर्वात जलद अर्धशतकाचा मान हा रिषभ पंतला जातो. 2022मध्ये श्रीलंकेविरुद्ध रिषभने हा विक्रम केला होता आणि त्याने दिग्गज क्रिकेटपटू कपिल देवचा विक्रम मागे टाकला होता. कपिल देवने 1982मध्ये कराचीत पाकिस्तान विरुद्ध खेळताना 32 चेंडूत अर्धशतक झळकावलं होतं. यशस्वी जयस्वालने 51 चेंडूत 72 धावा केल्या या मॅचमध्ये.